माझे नाव शालिक लक्ष्मण गोडसे, शिक्षक सेना जिल्हाध्यक्ष धुळे. मला सात आठ दिवसापूर्वी धुळे येथे पॅरालिसिसचा अटॅक आला आणि त्यानंतर मी अवघ्या चार पाच दिवसामध्ये Rayate Patil paralysis rehabilitation and Ayurveda centre या ठिकाणी उपचारार्थ ॲडमिट झालो आणि अवघ्या चार दिवसामध्ये माझ्यावर इथल्या स्टाफने अतिशय चांगल्या पद्धतीने उपचार करून अवघ्या चार दिवसामध्ये सपोर्ट घेऊन तर अवघ्या पाच दिवसामध्ये विना सपोर्ट चालण्यास समर्थ केलं. ज्यांना कोणाला पॅरालिसिस झाला असेल किंवा लकवा झाला असेल त्यांनी Rayate Patil rehabilitation centre Nashik Gangapur road या ठिकाणी आपण उपचारार्थ ॲडमिट व्हावं आणि इथल्या सेवेचा लाभ घ्यावा. मी आपणास सांगू इच्छितो की अवघ्या पाच ते सहा दिवसामध्ये आपण विना सपोर्ट चालू शकतात ही खात्री मला झालेली आहे आणि त्यामुळेच मी आज या ठिकाणी विना सपोर्ट चालू शकतो. सर्व स्टाफने अनमोल असं सहकार्य केलं, माझ्याकडनं व्यायाम करून घेतला आणि त्यामुळेच मी मला चालणे शक्य झाले. सर्व स्टाफला मी धन्यवाद देतो आणि ज्या कोणाला पॅरालिसिस किंवा लकवा झालेला असेल, अटॅक आलेला असेल अशा रुग्णांनी त्वरित Rayate Patil rehabilitation centre Nashik येथे संपर्क साधून या सेवेचा लाभ घ्यावा. सर्व स्टाफला मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.